नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकाच्या बियाण्याला बीज प्रक्रिया कशी करावी आणि त्याचे फायदे कोणते आहेत याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्यास उगवण चांगली होते, रोग व किडीचा प्रादुर्भाव कमी राहतो, मुळे मजबूत होतात, उत्पादन निश्चित वाढते, पुढील औषध खर्च कमी होतो. तर आता पाहूया बीज प्रक्रिया कशी करावी. पहिला टप्पा तर बुरशीनाशक प्रक्रिया. 10 किलो बियाण्यासाठी 20 ग्रॅम औषध, उदाहरणार्थ कॅप्टन किंवा थायरम, थोड्या पाण्यात मिसळून बियाण्याला व्यवस्थित लावून घ्या. दुसरा टप्पा जीवाणू खत प्रक्रिया. बुरशीनाशक सुकवल्यानंतर रायझोबियम आणि PSB प्रत्येकी 10 ग्रॅम प्रति किलो बियाणे थोड्या गुळपाण्यात मिसळून बियाण्याला लावा. बीज प्रक्रिया केलेले बियाणे थेट उन्हात न वाळवता सावलीत वाळवा आणि नंतर लगेच पेरणी करा. बीज प्रक्रिया करताना हातामध्ये हँडग्लोव्ज वापरा, तोंडाला मास्क लावा आणि विशेष म्हणजे खाताना बीज प्रक्रिया करू नका. लहान मुलांपासून हे दूर ठेवा. प्रक्रिया केलेले बियाणे खाण्यास वापरू नका. तर बीज प्रक्रिया म्हणजे थोडा वेळ, थोडा खर्च, पण उत्पादन नक्कीच जास्त. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर ITCMAARS official या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच प्ले स्टोअरवरून ITCMAARS हे ॲप आजच डाउनलोड करा. धन्यवाद.